झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या शहरानं लोकशाही आघाडी वैश्व विकास आघाडीला स्पष्ट असं बहुमत दिलं आहे या दोन्ही आघाडीचे उमेदवार राजेश यादव हे नगराध्यक्ष म्हणून प्रचंड मताने विजयी झाले एकंदर एकवीस सदस्य निवडून आले दहा जागा या निवडी बाजूला गेल्या त्याची खंतसुद्धा आमच्या मनामध्ये मा आहेत कारण अनेक वर्ष आमच्यावर राहिलेले सहकारी त्यांना पराभव सामोरं जावं लागलं मी आपणा सर्वांना एक खात्री विश्वास देतो की कलाव चव्हाण साहेबांच्या विचाराचं हे गाव त्या विचारानं पुढे नाही जबाबदारी आम्ही दोन्ही आघाडीच्या माध्यमातून निश्चित होतो आदरणीय पी डी पाटील साहेबांनी जी विकासाचा पाया रचला त्याच्या माध्यमातून निश्चित भविष्यामध्ये या गावाचा अधिक विकास केला जाईल आणि आमचा जो स्लोगन होता शांततामय सहजीवन हे व्यापारी केंद्र आहे हे शैक्षणिक केंद्र आहे इथं शांतता पाहिजे सुरक्षा पाहिजे या यादृष्ट्या आमच्या दोन्ही आघाड्यांचा प्रयत्निश्चित आहे आज या ठिकाणी कराड नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणुकीचा आज निकाल निर्णय झाला सर्वप्रथम या लोकशाही गाडी वैश्विक विकास आघाडीच्या वतीनं कराड शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींचं त्या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो या गावाला एक वेगळा असा वारसा आहे आदरणीय स्वर्गीय चव्हाण चव्हाणसाहेब असतील आदरणीय साहेब असतील यांना आदर्शवत मानून त्या ठिकाणी एक विकासाचं फार मोठं पर्व या ठिकाणी उभं राहिलं आज तोच तो वारसा या ठिकाणी पुढे नेण्याचं काम आम्ही करणार आहोत या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब असतील आदरणीय कृष्णपराज साहेब असतील आमचे मार्गदर्शक नामदार बाळासाहेब साहेब असतील या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी एक विकासाचा विचार आणि आत्ता साहेबांनी सांगितल्याबद्दल एक शांतता म्हणजे सामूहिक सहजीवन हा विचार घेऊन या शहरातील जनतेसमोर आम्ही गेलो आणि जनतेने तो विचार त्या विचाराला पसंती दिली आणि मला वाटतं की ही निवडणूक जनतेनं हातात घेतली आणि हा जनतेनं ह्या विचाराला पसंती देऊन ह्या गावाला नेमकं काय अपेक्षित आहे त्या पद्धतीने जनतेने स्वतः उठावून दूं निवडणूक घेतलेली निश्चितपणे या ठिकाणी जी संधी आम्हाला कराड शहरात जनतेने दिली त्या संधी आणि तो विश्वासाला पात्र व्हावं या कराड शहराच्या विकासासाठी आम्ही कट्टिमत राहू